नमस्कार मुख्यमंत्री महोदय.
मला वाटतं मुख्यमंत्रीच हे करू शकतात.
हे मला महोदयांना विचारायचं आहे.
यावर उपाय काय ते कृपया सांगा ना.
मी शासनाचं अभिनंदन करतो. हा सवाल कोणाला विचारायचा? तुम्ही यावर तोडगा काढला पाहिजे.
माझी एक नम्र विनंती आहे की प्रश्न तर अडतातच ना.
आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात.
यावर उपाय काय ते कृपया सांगा.
हा सवाल कोणाला विचारायचा?
यावर उपाय काय ते कृपया सांगा ना.
धन्यवाद मुख्यमंत्री साहेब, खूप चांगलं काम करता. आम्हाला ही एक
यावर उपाय काय ते कृपया सांगा ना.
ते अजून लोकांपर्यंत मुख्यमंत्री महोदय ही जटिल समस्या सोडवण्यासाठी.
तुम्ही यावर तोडगा काढला पाहिजे.
मला वाटतं मुख्यमंत्रीच हे करू शकतात.
सीएम साहेब, आपण किती समस्या आहेत?
मी शासनाचं अभिनंदन.
माझी एक
नमस्कार, मी मकरंद अनासपुरे. मी मुख्यमंत्री बोलतोय या कार्यक्रमाच्या दुसऱ्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्या राज्याचे प्रमुख आपल्या समस्या ऐकून घेतायत, जाणून घेतायत आणि त्यावर उपायही सांगतायत. पहिल्या भागामध्ये राज्यातील शेतकरी बांधव, सामान्य नागरिक यांच्या विविध प्रश्नांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तरं दिली. याशिवाय मुख्यमंत्र्यांनी शाश्वत शेती आणि त्यावरच्या उपाययोजना यावरचं आपलं व्हिजन मांडलं आणि उपस्थितांनी केलेल्या विशेष सूचनाही ऐकल्या, त्याची दखलही घेतली. कृषी क्षेत्रासाठी सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे पाणी आणि जलसंवर्धनासाठीच्या विविध योजना सध्या राबवल्या जात आहेत. त्यामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचाही वापर केला जातोय. त्यापैकीच एक म्हणजे सूक्ष्म सिंचन. राज्यभरातून जवळपास अडीच हजारापेक्षा जास्त नागरिकांनी या विषयावर प्रश्न विचारलेले आहेत. त्यापैकीच एक श्री यशवंत पोपळे यांनी ईमेलद्वारे विचारलेल्या एका प्रश्नापासून आपण या दुसऱ्या भागाची सुरुवात करूया. सूक्ष्म सिंचनाची सक्ती करण्यासाठी आणि ती कायद्याच्या अंतर्गत आणण्यासाठी सरकार काय करू शकते? आणि एस एम एस द्वारे आलेला प्रश्न असा आहे, सूक्ष्म सिंचनासाठी आठ हजार कोटी रुपयांची गरज आहे, त्याबद्दल सरकार काय करणार आहे? आणि उपस्थित मान्यवरांपैकी श्री मधुकर पवार यांचाही एक प्रश्न आहे, तो आपण ऐकूया.
सूक्ष्म सिंचन अनुदाना अनुदानाबाबत आपल्या सरकारचं धोरण काय आहे आता?
मुळामध्ये सूक्ष्म सिंचनाने केवळ पाण्याची बचत होते असं नाही, तर अनुभव असा आहे की सूक्ष्म सिंचनाने उत्पादकता देखील वाढते. आणि आपण जर बघितलं असेल तर त्याच्या पलीकडे जाऊन इस्रायलचं पॅटर्न काय आहे, तर ते पॅटर्न आहे फर्टिगेशनचं. आणि फर्टिगेशनमध्ये म्हणजे आपल्या शरीराला, मानवाच्या शरीराला कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे याचं डायग्नोसिस आपण करतो आणि ती गोष्ट तेवढ्या प्रमाणात दिली तर शरीर चांगल्या प्रकारे काम करतं. खूप जास्त प्रोटीन दिले तर किडनीवर परिणाम होतो, प्रोटीन शरीराला पाहिजे तेवढे दिले तर शरीर चांगल्या प्रकारे चालतं. विटॅमिनचंही तसंच आहे. तशाच प्रकारे आपली जी जमीन आहे या जमिनीचं, आपल्या मातीचं, आपल्या मृदाचं परीक्षण केल्यानंतर त्याला आवश्यक असलेल्या गोष्टी त्याच प्रमाणात दिल्या तर आपली उत्पादकता वाढते. आणि हे कशातनं शक्य आहे? पहिल्या टप्प्यामध्ये मायक्रो इरिगेशनच्या माध्यमातून आपण पाणी आवश्यक तेवढं देणं, आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये हळूहळू त्याच्यात वाढ करून त्याच्यामध्ये केवळ पाणी नाही तर आपल्याला जे काही फर्टिलायझर द्यायचं आहे, जी काही त्याच्यामध्ये आपल्याला त्याची सगळी हे करायची आहे, त्याकरता सगळं वॉटर सोल्युबल अशा प्रकारे बरोबर तेवढंच जर आपण दिलं तर उत्पादकता दीड पटीने, दोन पटीने, अडीच पटीने देखील वाढू शकते. आणि म्हणून आमचा सगळा भर हा मायक्रो इरिगेशनवर आहे. आणि जो कंपल्शनचा विषय आहे तर आता आपलं M W R R A तयार झाला आहे आणि या एम डब्ल्यू आर आर एने आपल्याला डायरेक्शन दिल्यानंतर आपण त्यांना हे सांगितलं आहे की पाच धरण क्षेत्रामध्ये, ज्याच्यामध्ये आपलं सोलापूरचं उजनी देखील आलं आहे, पाच धरण क्षेत्रामध्ये ऊसाची शेती पुढच्या तीन वर्षामध्ये शंभर टक्के मायक्रो इरिगेशनवर आम्ही आणू. हे कायद्याने आता आपण कबूल केलेलं आहे, त्याचा कायदाच आपण केलेला आहे. आणि त्याकरता योजना आपण अशी तयार करतोय की ज्याच्यामध्ये शेतकरी असेल, राज्य सरकार असेल आणि कारखाना असेल, या तिघांनी एकत्रित यायचं आणि राज्य सरकारने काही इंटरेस्ट सबव्हेन्शन द्यायचं, काही कारखान्याने द्यायचं आणि अगदी छोटासा हिस्सा शेतकऱ्यांनी उचलायचा आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आपल्याला हे मायक्रो इरिगेशनचं जे स्ट्रक्चर आहे हे त्या ठिकाणी उभं करता येईल. त्यामुळे ही स्कीम राज्य सरकारची आहे, ती अधिक ऑब्जेक्टिव्ह बनवण्याचा प्रयत्न आमचा आहे. दुसरा प्रश्न जो विचारला की राज्यातले अपूर्ण सिंचन प्रकल्प, मुळामध्ये अपूर्ण सिंचन प्रकल्प पूर्ण करण्याकरता आठ हजार कोटी नाही, जवळजवळ ऐंशी हजार कोटी रुपये लागणार आहे. आणि हे ऐंशी हजार कोटी रुपये हे मुळामध्ये आपण ज्याला थिन स्प्रेडिंग ऑफ रिसोर्सेस म्हणतो, आम्हाला आवश्यक प्रकल्प कुठले आहेत, पूर्ण कुठले होऊ शकतात याचा विचार न करता कॉन्ट्रॅक्टरला, कंत्राटदाराला कुठल्या प्रकल्पात अधिक फायदा आहे असा विचार करून आपण त्यांना पैसे देत गेलो आणि त्यामुळे हजारो कोटी रुपये आपण असे खर्च केले आहे की ज्यातनं एखादा दहा टक्के झाला, एक बारा टक्के झाला, एक चौदा टक्के झाला, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की गिळता येत नाही, ओकता येत नाही, अशा प्रकारची या प्रकल्पांची अवस्था झाली आहे. पण आता आपण गेल्या दोन वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात यातले पूर्णत्वात जाऊ शकतात असे प्रकल्प कुठले ते प्रकल्प काढले. दोन हजार नऊ सालापासून त्यांना प्रशासकीय मान्यता नव्हती, त्याची एक डिस्ट्रिक्ट लेवल कमिटी तयार केली, त्यांनी पहिले मान्यता दिली, मग स्टेट लेवल कमिटी केली, त्यांनी मान्यता दिली आणि त्यानंतर मग कॅबिनेटनी मान्यता दिली. असं अगदी नीट टेक्निकल व्हॅलिडेशन करून त्या प्रकल्पांना आपण आता मान्यता दिलेली आहे. त्याच्याकरता अभूतपूर्व असा पैसा आपण दिलेला आहे. म्हणजे मला आनंद वाटतो की केंद्र सरकारनं आपल्याला मदत केली आणि हे जे अपूर्ण सिंचन प्रकल्प आहे पूर्ण करण्याकरता केंद्र सरकारच्या माध्यमातून सव्वीस हजार कोटी रुपये आपल्याला या ठिकाणी मिळत आहेत. त्यातनं हे प्रकल्प जर पूर्ण झाले तर खूप मोठ्या प्रमाणात आपली सिंचन क्षमता तयार होणार आहे.
महाराष्ट्राला गोदावरी, तापी, कृष्णा, कोयना, पंचगंगा, भीमा या नद्यांच्या रूपानं मोठीच नैसर्गिक संपदा लाभलेली आहे. पावसाळ्यात दुथडी भरून वाहणाऱ्या नद्या आणि उन्हाळ्यात कोरडे पडलेले नदी नाले हे चित्र महाराष्ट्रातही दिसतंय.
या संदर्भाने श्री सुरेंद्र बुलबुले यांनी ईमेलद्वारे एक प्रश्न विचारलेला आहे. त्यांचा प्रश्न असा आहे की महाराष्ट्रापुरती, राज्यापुरती नदी जोड प्रकल्प योजना राबवली जाऊ शकत नाही का? याशिवाय एक वेगळा प्रश्न उपस्थितांपैकी संतोष दिनकर यांनी विचारलेला आहे. त्यांचा प्रश्न ऐकूया.
कोकणामध्ये ज्या नद्या वाहतात आणि उन्हाळ्यामध्ये या नद्यांना पाणी नसतंय, तर त्या नद्यांची पात्र खोल करण्याबाबत शासन याच्यावर काय विचार करेल?
पहिल्यांदा कोकणाच्या प्रश्नावर उत्तर या ठिकाणी देतो की आत्ता आपण प्रोफेसर राजेंद्र सिंह, ज्यांना आपण जलपुरुष म्हणतो, त्यांच्या मदतीनं कोकणातल्या पाच नद्यांचं पुनरुज्जीवन आपण हातामध्ये घेतलंय. बघा, एकीकडे देशात किंवा राज्यातला सगळ्यात जास्त पाऊस कोकणात पडतो, पण त्याचवेळी कोकणातल्या नद्या कोरड्या आहेत, त्या काही पेरेनियल वाहत नाही आहेत. फार कमी नद्या अशा राहिल्या आहेत की ज्या वर्षभर वाहत आहेत. पण आपण जर योग्य प्रकारे त्याची ट्रीटमेंट केली तर या नद्या वर्षभर वाहू शकतात, त्यातनं आपला वॉटर टेबल त्या उंच करू शकतात. आणि म्हणून आता पाच नद्यांचं काम आपण सुरू केलेलं आहे आणि या पाच नद्यांच्या माध्यमातून निश्चितपणे मोठ्या प्रमाणात आपल्याला वाहत्या नद्या या त्या ठिकाणी पाहता येतील. आणि दुसरं आपण जे सांगितलं तर हे जे काही बांध आहेत, मुळामध्ये कोकणातला जो प्रश्न आहे हा प्रश्न इतर महाराष्ट्रापेक्षा वेगळा आहे, कारण या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आणि म्हणून जी ट्रीटमेंट आपण महाराष्ट्रातल्या इतर भागाला देऊ शकतो ती कोकणाला देणं आपल्याला शक्य नाही आहे. आणि म्हणून त्याच्याकरता वेगळे स्ट्रक्चर्स हे कसे तयार करता येतील याच्यावर देखील आमचा विचार चाललेला आहे. कारण आपण बघितलं तर एवढा पाऊस असून देखील भाताच्या शेती पलीकडे आपण काही शेती फार तिथे करू शकत नाही आहे. हॉर्टिकल्चर चांगलं करतो, आंबा आहे, काजू आहे, आता त्याचं प्रोसेसिंग देखील आम्ही परवाच माझ्याकडे कोका कोलाचे लोक आले होते आणि त्यांनी त्या संदर्भात आंब्याच्या प्रोसेसिंगच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री उभी करण्याच्या संदर्भात माझ्याशी चर्चा केली, पण हा नंतरचा भाग आहे. आणि म्हणून हे वॉटर स्ट्रक्चर जे आहेत हे वेगळ्या प्रकारचे कसे तयार करता येतील आणि तिथे शाश्वत शेती कशी करता येईल हा प्रयत्न आपल्याला निश्चितपणे करावा लागेल. आणि नदीजोड प्रकल्पांचा जोपर्यंत विषय आहे, मुळामध्ये केंद्र सरकारने जो नदीजोड प्रकल्पाचा अहवाल तयार केला याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या दोन तीनच नद्या अशा आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला त्याचा विशेषत्वाने फायदा होऊ शकतो. दमणगंगा पिंजाळ असेल, इकडे आपली नॉर्थ महाराष्ट्रामधल्या काही नद्या असतील, पण याच्याकरता इन्व्हेस्टमेंट खूप मोठ्या प्रमाणात लागणार आहे. आणि आज आपल्याला इन्व्हेस्टमेंट जी करायची आहे, आपल्याला जी गुंतवणूक करायची आहे, शेतीच्या क्षेत्रात करायची आहे, आपल्याला इरिगेशनच्या क्षेत्रात करायची आहे, आणि ही सगळी गुंतवणूक करून तेवढी गुंतवणूक नदीजोड प्रकल्पात करणं आणि आत्ता त्या नदीजोड प्रकल्पाची जी फिजिबिलिटी आहे किंवा त्याचे जे फ्रुट्स आहेत हे काही दोन वर्षात चार वर्षात नाही, त्याला दहा ते बारा वर्ष लागतील. आणि म्हणून आपण त्याकरता केंद्र सरकारवर पूर्णपणे निर्भर आहोत. केंद्र सरकारकडनं निधी घेऊन नदीजोड प्रकल्पाची कामं आपण करणार आहोत. त्याकरता आपला केंद्र सरकारशी करार झाला आहे. आपला पैसा मात्र आपल्या शेतकऱ्याकरता, आपल्या सिंचनाकरता लावण्याचा आपला प्रयत्न आहे.
कोकणामध्ये फळांवर प्रक्रिया करण्याच्या उद्योगाला उत्तेजन देणं, चालना देणं हे आवश्यक आहे. कोकणात आणि इतरत्र सिंचनाचा प्रश्न जसा महत्त्वाचा आहे तसाच महत्त्वाचा प्रश्न आहे विजेचा. शेतीसाठीच्या पारंपरिक विजेचा पर्याय म्हणून सौर ऊर्जेकडे बघितलं जातं, पण सामान्य शेतकऱ्याला सौर ऊर्जेचा प्लांट उभारता यावा या अनुषंगानं नांदेडच्या श्री उमाकांत जोशी यांनी एक प्रश्न विचारलाय, तो ऐकूयात.
गावामध्ये पडीत जमीन असते. या पडीत जमिनीवर जर आपण सोलार सोलार प्लॅन्ट लावून सोलार शेतीचा नवीन प्रयोग जर केला तर एक तर पडीत जमिनीचा उपयोग होईल आणि त्या पडीत जमिनीमधून जिथे आपण सोलार प्लॅन्ट लावलेले आहेत त्याचे मानधन किंवा किराया त्या शेतकऱ्याला मिळेल. तसेच सोलार शेतीच्या माध्यमातून गावचा विजेचा प्रश्नसुद्धा सुटेल. म्हणजे हा दुहेरी फायदा देणारा प्रकल्प आहे. शेतकऱ्यांसाठी हा प्रकल्प आपण हाती घेणार आहात का?
ठाण्याहून आलेले श्री स्वामी विशे यांना मुख्यमंत्री साहेबांना याच अनुषंगाने एक प्रश्न विचारायचा आहे.
आमच्या कोकणामध्ये सर्वच शेतावर शेतांवर विद्युत पुरवठा नाही आहे, तर शेतकऱ्यांना जर सोलर ऊर्जेचा पंचायत समितीकडे सबसिडीच्या दरात उपलब्ध करून दिल्या तर शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो.
अतिशय चांगला विषय या ठिकाणी आपण मांडला. पहिले तर जो पडीक जमिनीचा विषय आहे, मला असं वाटतं अतिशय योग्य आहे की त्या ठिकाणी जर आज कारण सोलरच्या क्षेत्रामध्ये इन्व्हेस्टर्स तयार आहेत, ते जमिनीला भाड्याने घ्यायला देखील तयार आहेत, म्हणजे पडीक जमीन असेल तर ते भाड्याने घ्यायला देखील तयार आहेत. कारण सोलरमध्ये एकच ती अडचण आहे की खूप मोठ्या प्रमाणात जागा लागते, ते सगळे पॅनल्स लावावे लागतात. त्यामुळे हा प्रयोग जो आहे त्याकरता राज्य सरकारही पुढाकार घेत आहे आणि काही प्रमाणात शेतकरी जिथे समोर येत आहेत त्याला तर आपण तो फायदा देतोच आहे. पण दुसरा प्रश्न मला अधिक मूलभूत वाटतो की आपण सोलर पंप उपलब्ध करून दिले पाहिजे. मागच्या वर्षी दहा हजार पंपांचा एक कार्यक्रम आपण हातामध्ये घेतला आणि आपल्या डोक्यात असं होतं की एक साधारणपणे तीन ते चार वर्षाच्या कालावधीत आपल्याला जी आपले विजेवर आधारित पंप आहेत ही सोलरवर कशी नेता येतील याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. पण ज्यावेळी ही दहा हजार पंप दिली त्यावेळी असं लक्षात आलं की या स्पीडने जर आपण काम केलं तर शेतकऱ्यांना सोलर वीज देणं आपल्याला कठीण आहे. आणि मुळामध्ये आपण बघतो की जे इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार केलं ते इन्फ्रास्ट्रक्चर असं आहे की ज्याच्यामध्ये आपण सातही दिवस दिवसा वीज देऊ शकत नाही. कुठे तीन दिवस देऊ शकतो, कुठे चार दिवस देऊ शकतो, बाकी रात्रीची वीज आपल्याला द्यावी लागते. आणि ते काही इन्फ्रास्ट्रक्चर एका वर्षात, दोन वर्षात, पाच वर्षात बदलता येत नाही, इतकं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार केलेलं आहे. आणि म्हणून आमच्यासमोर प्रश्न हा देखील होता की शेतकऱ्याला दिवसाच वीज दिली पाहिजे. आणि म्हणून त्याच्यात महाराष्ट्राने अतिशय अभिनव संकल्पना आता काढली आहे. आता सोलर पंप द्यायच्या ऐवजी आपण फीडर सेपरेशन केलं. आपल्याला माहिती आहे की गावाचं फीडर वेगळं आहे आणि शेतीचं फीडर वेगळं आहे. शेतीचं जे फीडर आहे हे संपूर्ण फीडरच जर आपण सोलरवर टाकलं तर इंडिव्हिज्युअल शेतकऱ्याला सोलर पंप घेण्याची आवश्यकता पडणार नाही. सोलर वीज निर्मितीतनं त्या फीडरमधनं सोलारची वीज ही त्याच्या पंपापर्यंत, आतापर्यंत जी आपली साधी वीज जी पोचत होती कोळशाची, त्याच्याऐवजी सोलरची वीज त्याच्यापर्यंत पोहोचेल. आणि हे मॉडेल आपण तयार केल्यानंतर आता त्याचे जवळजवळ चार पाच ठिकाणी पायलट प्रोजेक्ट आपण सुरू करतो आहोत. काही टेंडर झाले आहेत, काही कन्स्ट्रक्शन स्टेजला आहेत आणि फार चांगला त्याला रिस्पॉन्स आहे. आणि एवढंच नाही तर आपण हा प्रकल्प नीती आयोगाला सांगितल्यानंतर नीती आयोगाने सांगितलं की आम्ही देखील याच्यामध्ये आपल्याला मदत करायला तयार आहोत. केंद्र सरकार तीन कोटी रुपये त्याच्याकरता आम्हाला देत आहे, म्हणजे एकेका प्रकल्पाकरता. आणि नीती आयोगाने सांगितलं की राज्या देशातल्या इतरही भागांनी हा निर्णय केला पाहिजे. तर या निर्णयाच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना दिवसा बारा तास शाश्वत वीज देऊ शकू आणि ती देखील सोलार वीज आम्ही देऊ शकू. तर त्याची सुरुवात आणि हे इनोव्हेशन महाराष्ट्राचं आहे. मला हे सांगताना आनंद वाटतो की जे देश नंतर कदाचित स्वीकारेल, पण महाराष्ट्राने हे इनोव्हेशन केलं आहे. आणि म्हणून आता इंडिव्हिज्युअल पंप सोलर करायच्या ऐवजी फीडरच सोलर करायचा असा निर्णय आपण केलेला आहे. आणि सोलरचा सगळ्यात मोठा फायदा काय आहे, एकदा हे यशस्वी झालं, साधारणपणे आपण नॉर्मल एखादी वीज निर्मिती करायची तर आज ठरवलं की तीन वर्षांनी होते, सोलरमध्ये सहा महिन्यात होते. त्याच्यामुळे आपल्याला अखंड वेगाने ते करता येईल. आणि आम्हाला त्याचा दुसरा फायदा काय आहे की याच्याकरता एवढा पैसा येणार कुठनं, तर तो पैसाही कसा येणार ते सांगतो की आज जी वीज राज्य सरकारला घरी साडेचार ते पाच रुपयात पडते ती आपण शेतकऱ्याला एक रुपयात देतो. तर हे चार रुपये जे वाचणार आहेत तेच जर सोलरवर खर्च केले तर त्यातनं त्याचं फायनान्सिंग देखील होईल. आणि सोलरचा फायदा असा आहे की एकदा लावल्यानंतर पंचवीस वर्ष त्याची कॉस्ट तीच राहणार आहे, नॉर्मल विजेची कॉस्ट वाढत जाणार आहे. त्याच्यामुळे राज्य सरकारवरचा बोजा पुढच्या आठ दहा वर्षामध्ये फार मोठ्या प्रमाणात यातनं कमी होईल आणि राज्य सरकारचे पैसे वाचतील. आणि म्हणून हे आम्ही निश्चित म्हणजे टप्प्याटप्प्यानं देऊ. आता आमचा प्रयोग पुढच्या तीन चार महिन्यात पूर्णपणे यशस्वी झाल्यानंतर आम्ही वेगानं हे काम हातामध्ये घेऊ. मला विश्वास आहे की येत्या काही वर्षात म्हणजे एक दोन ते तीन वर्षात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण हा प्रयोग यशस्वी करू शकतो.
आपल्या कार्यक्रमामध्ये फक्त प्रश्नच विचारले जात नाहीत तर आलेल्या सूचनांची दखलही घेतली जाते. साताऱ्याचे श्री राजेंद्र गायकवाड यांनी केलेली ही सूचना आपण ऐकूया.
अ, मी हळद आणि भाजीपाला उत्पादक शेतकरी आहे. प्रथमतः मी आपल्या सरकारचं आणि आपल्या टीमचं अशासाठी अभिनंदन करेन की तुम्ही जी बाजार नियमन मुक्ती केली तर त्या माध्यमातून आम्हाला खूप चांगल्या प्रकारे फायदा झाला. तर मी असं विचारेन की पश्चिम महाराष्ट्रामध्ये हळद मोठ्या प्रमाणावर पीक घेतलं जातं आणि जसा ऊस घेतला जातो तसं हळद घेतलं जातं. ऊस हा जमिनीचा घसारा करणारं पीक आहे, एक अंगी जास्त पाणी घेणारं पीक आहे. सतरा अठरा महिने ऊस राहतो आणि त्याच्यामध्ये उत्पादकता घटत चालली आहे. पण त्याच पिकावर जर हळद घेतली तर ती जमीन चार्ज होते आणि जमिनीचा कस सुधारतो, त्यानिमित्तानं शेतकरी तिथं जास्त काम करतो. परंतु आता ह्या याच्यामध्ये हळदीचे कमी जास्त होणारे खूप दर, शेतकऱ्याचं होतं असं की ज्या पिकाला दर वाढतोय, आता आपण तुरीचं उदाहरण घेतलं, तुम्ही खूप चांगली त्याच्यामध्ये आता शेतकऱ्यांना मदत दिली आहे. पण सर शेतीचं मी असं बघतोय की शेतीमध्ये पिकलं तर एखाद्या वेळेला इतकं मोठ्या प्रमाणावर पिकतं की ठेवायला जागा नाही आणि जर एखादं वाण पिकला नाही तर तो बघायला मिळत नाही. तर या माध्यमातून मी तुम्हाला अशी विनंती करेन, हळदीच्या स्टोरेजसाठी शासनानं मोठ्या प्रमाणावर स्वतःहून पुढाकार घेऊन काही गोष्टी कराव्यात.
सातारा जिल्हा, त्यानंतर सांगली जिल्हा आणि काही सोलापूरचा भाग आणि आता थोड्या प्रमाणात पश्चिम विदर्भामध्ये हळदीच्या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणात उत्पादन सुरू झालं आहे. आणि आपण अगदी अचूक सांगितलं की जेव्हा प्रक्रिया होते, प्रक्रियेनंतरची जी हळद आहे त्याच्यात व्होलॅटिलिटी नाही आहे, प्रक्रियेच्या आधीची जी हळद आहे त्याच्यामध्ये खूप चढउतार आहे भावांमध्ये. आणि म्हणून आता प्रक्रिया उद्योग हा शेतकऱ्याला सुरू करता आला पाहिजे, याकरता केंद्र सरकारने चांगली योजना सुरू केली आहे. या योजनेमध्ये पन्नास लाखापर्यंतचा जो प्रक्रिया उद्योग आहे, फार चांगलं मॉडेल त्यांनी त्याचं तयार केलं आहे आणि त्याच्यामध्ये पंचवीस लाख रुपयाची सबसिडी आहे केंद्र सरकारची आणि पंचवीस लाख रुपये हे कर्जाच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी मिळतात. तर मोठ्या प्रमाणात हा उद्योग आपल्या क्षेत्रात कसा आणता येईल आपण निश्चित प्रयत्न करू. आपण ज्या प्रकारे सांगितलं त्याचं कदाचित महामंडळ करता आलं तर ते बघू, पण ते नाही जरी केलं तरी आत्ता आपल्या जो कृषी विभागामध्ये, कृषी पणन विभागामध्ये खूप वेगवेगळ्या एजन्सीज आहेत, या एजन्सीजच्या माध्यमातून हे जी काही केंद्र सरकारची योजना आहे ही सातारा जिल्ह्यामध्ये अधिकाधिक आपल्याला कशी आणता येईल आणि प्रक्रिया केलेली हळदच शेतकरी कसा मार्केटमध्ये आणू शकेल याचा प्रयत्न आपण करू. आणि आपण जे म्हणालात खरं आहे, आता हळद जी आहे ही जगामध्ये त्याची व्हॅल्यू ही प्रचंड मोठी आहे आणि ती वाढतेच आहे. म्हणजे लोकांना आता हे लक्षात आलं आहे की जे नॅचरल अँटीबायोटिक आहे ते हळदीपेक्षा अधिक चांगलं असू शकत नाही. एकीकडे जमिनीचा जसा कस वाढवतो तसा माणसाचाही कस हळदच वाढवते आणि म्हणून त्या दृष्टीनं त्याला एक एश्योर्ड मार्केट आहे. तर त्याकरता आपण दिलेले सजेशन आहे, जरूर राज्य सरकार त्याच्यावर विचार करेल.
हळदीवरील प्रक्रिया हा एक तसा दुर्लक्षित राहिलेला प्रांत आहे, पण त्याकडे लक्ष देण्याचं आश्वासन मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला दिलेलं आहे. एक दुर्लक्षित न राहिलेला पण सातत्याने शेतकरी बांधवांना भेडसावणारा एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नैसर्गिक अवकृपेचा. नाशिकच्या सदाशिव पांगरेंनी एस एम एसद्वारे याबद्दल एक प्रश्न विचारला. हवामान बदलाचा परिणाम कृषी क्षेत्रावर होतो, त्याचा सामना सरकार कसा करणार?
ही जी स्कीम तयार केलेली आहे नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना जी वर्ल्ड बँकेसोबत करतोय, त्या योजनेचं मूळ जे आहे ते क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर म्हणजे वातावरणातल्या बदलांचा मुकाबला करणारी शेती, हे त्याचं मूळ घेतलेलं आहे. आणि त्यांचा प्रश्न अतिशय योग्य आहे.
आज आता ते नाशिकमधले आहेत तर नाशिकच्या द्राक्षांचाच आपण विषय घेतला. इतकं चांगलं द्राक्षाचं उत्पादन असतं आणि अचानक गारपीट होते आणि त्या गारपिटीतनं पूर्ण शेतकरी उद्ध्वस्त होतो. आता जे शेतकरी आच्छादनं टाकतात, आपण बघितलं, मी स्वतः तिथे जाऊन भेटी दिल्या, ते आच्छादन टाकल्यानंतर त्या शेतकऱ्यांना कुठलंच नुकसान नाही, पण ज्यांचं आच्छादन नाही आहे त्यांचं मोठं नुकसान आहे. पण आच्छादन स्वस्त नाही आहे, ते महाग आहे, त्याची गुंतवणूक करण्याची शेतकऱ्याची क्षमता नाही आहे. त्यामुळे आम्ही गेले दीड दोन वर्ष मी प्रयत्न करतोय, हे कम्प्लीट इम्पोर्ट होतं, तर हे आपल्याकडे मॅन्युफॅक्चर कसं होऊ शकेल की त्याच्या किमती आपण चाळीस टक्क्यांनी तीस टक्क्यांनी कमी करू शकू. अनेक लोकांशी मी बोललोय पण अजून यश आलं नाही, पण काही लोकांनी त्याच्यात हे दाखवलंय. पण आपल्याला वातावरणातल्या बदलातनं तयार होणारे जे काही प्रश्न आहेत, म्हणजे जलयुक्त शिवारचा फायदा काय आहे, तर ज्यावेळी तीन दिवस चांगला पाऊस पडतो आणि मग सव्वीस दिवसाचा खंड पडतो, त्यावेळी आपल्याला जे काही त्या कालावधीमध्ये प्रोटेक्टेड इरिगेशनची आवश्यकता आहे. म्हणजे मला हे लक्षात आहे की मागच्या खरीपाच्या हंगामामध्ये ज्यावेळी अशा प्रकारचं एक गॅप पडली, जवळजवळ एकेका जिल्ह्यामध्ये पंचवीस पंचवीस हजार एकराला जलयुक्त शिवारमधनं आपण प्रोटेक्टेड इरिगेशन देऊ शकलो. आणि त्याच्यानंतर पुन्हा पाऊस पडला. पाऊस जो आहे तो काही कमी नाही झाला फार, पाऊस पंच्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के पडतोच आहे. त्याच्या कालावधीमध्ये म्हणजे चार दिवसात दहा दिवसाचा पाऊस पडतो आणि त्याच्यानंतर मग पंचवीस दिवस तीस दिवस पाऊस पडत नाही, मग पुन्हा तीन दिवसात दहा दिवसाचा पाऊस पडतो. हे जर साठवून ठेवण्याची क्षमता नसेल तर पिकांवर ताण पडून पिकाचं नुकसान होतं. आणि म्हणून हा जो काही गुंतवणूक आपण करतोय याचं मेजर फॅक्टर हे क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर हेच आहे.
महाराष्ट्र म्हणजे छोट्या मोठ्या कामांपासून मोठमोठ्या उद्योगांपर्यंत सर्वांचीच कर्मभूमी. या भूमीनं प्रत्येकाला खूप काही दिलं. या भूमीला समृद्ध करणारा शेतकरी तोच खरा कर्मभूमीचा शिलेदार. महाराष्ट्रात भातापासून कापसापर्यंत सर्व प्रकारचं पीक घेतलं जातं. पंचेचाळीस टक्के लोक या महाराष्ट्रात शेती करतात. कधी आमच्या पिकाला ग्रहण लागतं, ते म्हणजे नैसर्गिक आपत्तीचं, गारपिठीचं. पाऊस झाला तर खूप होतो आणि कधीकधी आमच्याकडे पाठही फिरवतो आणि मग राहतो तो दुष्काळ. खूप निस्वार्थी असतो हा शेतकरी आणि त्याच्या गरजा देखील खूप लहान, पण त्याच्या कर्तृत्वाचा गर्व तो कधीच करत नाही. महाराष्ट्राच्या या शेतकऱ्याला, त्याच्या मेहनतीला, त्याच्या जिद्दीला शतशः प्रणाम.
मला हे निश्चितपणे माहिती आहे की जोपर्यंत शेती आणि ग्रामविकास या दोन क्षेत्रामध्ये आम्ही काम करणार नाही, महाराष्ट्रातली विषमता आम्ही दूर करू शकत नाही. शहरं किती चमकली तरी देखील पन्नास टक्के लोक जे गावांमध्ये राहतात, जे शेतीवर अवलंबून आहेत, यांच्या जीवनामध्ये जोपर्यंत परिवर्तन होणार नाही तोपर्यंत महाराष्ट्र बदलू शकत नाही. आणि म्हणून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून मी आपल्याला हे कमिट करतो, या ठिकाणी आपल्याला आश्वस्त करतो, आपल्याला या ठिकाणी वचन देतो की निश्चितपणे महाराष्ट्र सरकारचा सगळा फोकस हा शेती आणि ग्रामविकास याच्याकडेच असेल. त्याकरता सातत्याने आम्ही आपल्याशी संवाद साधू, आपल्या माध्यमातून ज्या सूचना येतील त्या सूचनांवर कारवाई करू आणि त्या माध्यमातून निश्चितपणे आपण एक शाश्वत अशा प्रकारची शेती या महाराष्ट्रामध्ये तयार करू, हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि आपण सगळे लोक यामध्ये साथ द्या. आमचं काही चुकलं तर आम्हाला जरूर सांगा, आम्ही चूक सुधारू आणि उत्तम प्रकारे काम करण्याचा प्रयत्न करू, एवढंच आश्वस्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाच्या दोन भागांमध्ये आपण शेतकरी बांधव आणि शेतीशी निगडीत समस्या ऐकल्या आणि त्यावर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आश्वासक उत्तरही दिली आहेत. आम्हाला कल्पना आहे की आपल्याला पडलेले सर्वच प्रश्न या दोन भागामध्ये काही समाविष्ट करता आलेले नाहीत. त्यामुळे नवीन विषय, नवीन समस्या घेऊन भेटूया याच कार्यक्रमाच्या पुढच्या भागामध्ये. प्रश्नही संपलेले नाहीत, तसेच उत्तरही संपलेले नाहीत. म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणतायत, मी मुख्यमंत्री बोलतोय या कार्यक्रमात विचारा आपल्या मनात असलेले प्रश्न, स्पष्ट, प्रामाणिक आणि निर्भीड उत्तर ऐकण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.